नमस्कार मंडळी, पुण्यातला माझा पहिला कमर्शियल प्ले देठकी हो हिरवा. हे माझा setup, lightman, light makeup man makeup करताना आणि हे आमचं बॅकस्टेज, जिथून आम्ही एंट्री घेतो आणि विंगेत बसले राहतो. हे आमचं स्टेज आणि हे फ्रंट व्ह्यू जा फ्रंट व्ह्यू ऑफ स्टेज, जिकडे आम्ही प्ले सादर करतो. इकडे ऑडियन्स बसली राहते, जे आम्हाला इन्स्पायर करते. आणि हे फुल स्टेज व्ह्यू आणि माझा मुलगा प्ले बघायला आला आहे. आणि हे फ्रंट व्ह्यू. असं सुंदर सेटअप झाला आहे, बघा किती छान दिसतोय. सो गाईज, ही माझी भूमिका डॉक्टर भेजावाला. धन्यवाद. पुढच्या शो येत्या तीन मे रोजी रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्व रंग मंदिरामध्ये आहे. सो बघायला विसरू नका. Book your tickets from Book My Show.